आम्ही जे एवढ्या दिवसापासून सांगत होतो की हा अविश्वास ठराव एकमेव गावित परिवारांचा जो ड्रामा आहे तो आज सिद्ध झालेला आहे. ज्या वीस लोकांनी त्या अविश्वास प्रस्तावावरती सह्या केल्या त्यांनी एकाने बी त्या प्रस्तावाच्या बाजूने हात वरती केलं नाही. खरं म्हणजे सत्ताधाऱ्यांच्या मनात जी भीती आहे, विरोधकांचा जो धाक आहे तो कायम राहिला पाहिजे. त्याचं एकमेव उदाहरण म्हणजे हा जिल्हा परिषदेचा अविश्वासाचा ठराव आहे. आपण एक महिन्या दीड महिन्या अगोदरच पाहिलेला आहे, महासंसदरत्न खासदार जशी निवडणुका हरल्यात तसं आता लहान बहिणीला बी वाटायला लागलं की मेरी भी दुकान खतरे में, म्हणून त्यांनी स्वतःवर अविश्वास ठराव आणून घेतला आणि त्याला बारगळून टाकला. आता सहा महिने एकदम निवांतपणी त्यांना झोप लागेल रात्री, यासाठी त्यांनी मागच्या पंचवीस वर्षापासून जो जिल्ह्याला मूर्ख बनवायचा ड्रामा चालू आहे तो आजही सिद्ध करून दाखवलेला आहे. जे वीस लोक होते ज्यांनी त्या अविश्वास प्रस्तावावरती सह्या केल्या त्यांनी एकाने बी हात वरती केलं नाही. खरं म्हणजे ती एक म्हण आहे की हम दुख और अन्याय सहते हैं मगर लिखते नहीं, अगर लिखते तो कागज पे लफ्जों के जनाजे उठते, अशातला तो प्रकार आहे. कारण ज्याने बी हा अविश्वास ठराव लिहिला त्याच्या मनातली जी खंत होती ती त्याला आज मौका भेटला म्हणून त्याने लिहून काढली. जे मुद्दे अविश्वास ठरावावरती लिहिलेले आहेत ते तंतोतंत सत्य आहेत. जिल्हा परिषदेमध्ये अनेक प्रकारचा भ्रष्टाचार आहे, जिल्हा परिषद अध्यक्ष कोणाचं ऐकत नाही, कोणाला घेऊन चालत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि आम्ही पहिल्या दिवसापासून सांगत होतो की आम्हाला जिल्हा परिषदेमध्ये अविश्वास ठराव आणायचा नाही, कारण इथं जिल्हा परिषद स्वच्छ करायला गंगाजलने बी जर जिल्हा परिषद धुतली तर तीन महिने तिला पवित्र करायला लागतील. अशात आम्हाला या जिल्हा परिषदेचा भागीदार व्हायचं नाही. आम्ही निवडणूक लढू, जिंकू आणि आमचा जिल्हा परिषद अध्यक्ष आणि उपाध्यक्ष बसू. धन्यवाद.